बटाटा आपला बघा आता तेलामध्ये मस्त फ्राय झालेला आहे. आपण हा खारा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये घालायचा आहे. मसाले आपले टाकून झालेले आहेत, त्याच्यामध्ये आपण आता हे लिंबू आहे ना तो पिळून घ्यायचा. हे बघा आता आपली मच्छी मस्तपैकी मॅरिनेशन झालेली आहे. आता तिला आपण तव्यामध्ये फ्राय करून घेऊया.
तर पाहू शकता आपली जी मच्छी आहे ना खूप छान प्रकारे फ्राय झाली आहे, क्रिस्पी आणि कुरकुरी केली.
या प्रकारे बघा आपला बटाटा आणि खारा मस्तपैकी शिजलेला आहे.
मित्रांनो बटाटाही छान प्रकारे शिजला आहे आणि जो खारा होता ना आपला बोलारीचा तो सुद्धा छान शिजलाय. आता या स्टेजवर ना काय आंबा घालायचा आहे आंबटपणासाठी.
आता आपण आंबा आणि मिरची घालायची.
गरमीचे दिवस हे खूप छान अशी टेस्ट येते आणि सुक्या मच्छीत आंबा हा छान लागतो आणि थोडीशी मिरची सुद्धा घालायची तिखटपणासाठी. तर मित्रांनो पाहू शकता आपला जो खारा बटाटा आहे ना खूप छान प्रकारे शिजला आहे, तेल पण वर आलाय, मसाले पण पाहू शकता तुम्ही खूप छान असा ग्रेव्ही बनली आहे. बटाटाही ऑलमोस्ट शिजला आहे, खूप छान अशी स्मेल येते. आणि त्याचबरोबर इथे जी आपली मच्छी आहे ना तो सुद्धा छान प्रकारे फ्राय झाली आहे, रेडी झाली आहे. वर घातलाय कढीपत्ता आणि मिरची. तर चला याच्यावर घालूया फ्रेश कोथिंबीर कापलेली. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसापासून आपण मटण, चिकन, हेच अंडे वगैरे यांच्याच रेसिप्या करत होतो, हेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी शेअर करत होतो. तर आज विचार केला सुख्या मच्छीचे व्हिडिओ, जी सुखी मच्छी असते सुकवलेली, त्यांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करणार आणि करूया, कारण चिकन, अंडी, मटण हे दाखवून तुम्ही बोर झाले असाल. तर जर व्हिडिओ तुम्हाला आवडले ना तर यापुढे सुख्या मच्छी जे पण आहेत ना सर्व रेसिपी तुमच्यापर्यंत मी शेअर करेन. बोंबील झालं, सुखड झालं, जवळा झालं, त्यानंतर भरपूर सारी अशी वाकटी आहे, खूप साऱ्या सुख्या मच्छी आहेत, त्यांच्यासुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर पहिल्यांदा हा व्हिडिओ आज मी बनवतोय. जर तुमच्या प्रतिक्रिया चांगल्या असल्या, जर छान प्रकारे लाईक आले, शेअर केल्या तुमच्या फॅमिलीसोबत, तर नक्की याच्या पुढे मी सुख्या मच्छीचे व्हिडिओ बनवेन. त्याचबरोबर चिकन मटनचे सुद्धा बनवेन मी, असं नाही का नाही बनवणार, पण एक सुख्या मच्छीच्या रेसिप्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, आगरी कोळी पद्धतीने कशा प्रकारे बनवली जाते. तर चला साहित्य जाणून घेऊया पटापट, आज आपण काय बनवतोय, कोणती मच्छी बनवतोय ते, आणि झटपट बनवून दाखवतो तुम्हाला आजची रेसिपी. तर मित्रांनो याच्या पुढची जी माहिती आहे ना आरती सांगणार आहे आणि आरतीचाच बनवून दाखवणार आहे आपल्याला सुखी मच्छी कोणती मच्छी आहे काय ते सर्व तिच्याकडनं जाणून घेऊया. हाय आरती, तर काय आहे सर्वात अगोदर
हाय, हे डोंबिले आहेत, त्यांना साफ करून घेतली मी.
ढोमी मच्छी आहे, त्यांना स्वच्छ धुवून घेतली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर याच्यात पाण्यात काय आहे, सुखवलेला खारा आहे बोलारीचा ना, बोलार पण बोलतायत, पकाट पण बोलतायत, तुमच्याकडे काय बोलतायत ना नक्की कमेंट करून सांगा.
खारा, सुकवलेला खारा, हा
यांना कोमट पाणी केलंय ना, गरम पाणी करून काय केलंय त्यांना भिजत किती उशीर ठेवायचंय,
गरम भिजत ठेवलाय भिजवे भिजवून ठेवला का तो फुगतो असा.
छान प्रकारे फुगतोय. एक पंधरा वीस मिनिटं अर्धा तास तुमच्याकडे जे टाइम असेल ना तोपर्यंत त्याला भिजवा.
फुगला
भिजवल्याने ना धूळ माती वगैरे जी काय असेल ना ती निघून जाईल. आणि कारण हे सुकवलेली मच्छी आहे,
वश वशाट वशाट वास असतो ना तो निघून जातो.
हा त्याचा वास वगैरे स्मेल जे आहे ना ते निघून जाईल. त्याच्यानंतर इथे काय काय आहे, कांदा किती घेतलाय?
कांदा दोन,
दोन कांदे घेतले छोटे.
आंबा घेतलाय, तीन चार मिरच्या आहेत, कोथिंबीर, मिरची ही तळल्या तळलेल्या मच्छीसाठी आहे.
हा मिरच्या आहेत, हा हा
हे कढीपत्ता आणि हे लसूण, हे बटाटे टाकायचे आहेत खाऱ्यामध्ये,
लसूण आणि खाऱ्यामध्ये. तर हा बोलारीचा खारा आहे, बोलारीचा बोलतात त्याला आणि पखाट सुद्धा बोलतात. त्याला भिजत ठेवलाय आपण. तर चला सर्वात अगोदर ही जी मच्छी आहे ना तिला मसाला कर लावून घेऊया आपले घरगुती मसाले.
मॅरिनेट करून घेऊया.
आणि मित्रांनो हे आहेत आपले घरगुती मसाला, आगरी कोळी लाल तिखट, धणे पावडर आहे, जिरा पावडर आहे, गरम मसाला, हळद आहे, जिरा आहे आणि ही आहे काय वाटण आहे खोबऱ्याचा आणि अद्रक लसूण पेस्ट आहे.
वाटण आणि अद्रक लसूण पेस्ट.
तर सर्वात वाटण याच्यात घालायचं नाही खोबऱ्याचा, तर काय करायचं अद्रक लसूणची पेस्ट टाकायची तिखटपणासाठी मॅरिनेशन करायला.
वाटण नाही घालायचं आपल्याला त्याच्यात, पेस्ट मॅरिनेट करायला.
तर अंदाजे थोडीच टाकतोय आपण. आणि हे जे घरगुती मसाले आहेत ना यांना घालायचं आहे. तर सर्वात अगोदर लाल तिखट घालूया. तर मित्रांनो चार ते पाच चम्मच लाल मसाल्याचे घालूया मॅरिनेशनसाठी. दोन झाल्या, चार चम्मच जास्त तिखटही नको, गरमीचे दिवस आहेत असे. आणि काय टाकायचं आहे त्याच्यात अजून मसाले, एक चम्मच धनिया पावडर टाकतोय, गरम मसाला टाकतोय एक चम्मच, त्याच्यानंतर जिरा पावडर टाकतोय आणि काय
धनिया पावडर, गरम मसाला, हळद, हळद,
हळद टाकायची. ठीक आहे. आणि यांना छान प्रकारे मॅरिनेशन करून घेऊया.
ला चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुमच्याकडे निंबू असेल तर निंबू टाका, कोकमचा आगळ असेल तर कोकम टाका, कारण मच्छीचा स्मेल आहे ना तो निघून जातोय. तर चला याला मॅरिनेशन करून घेऊया.
मसाले आपले टाकून झालेले आहेत, त्याच्यामध्ये आपण आता हे लिंबू आहे ना तो पिळून घ्यायचा.
तर सगळे मसाले घातल्यात मच्छी छान प्रकारे. एक निंबू सुद्धा टाकतोय, कोकम आगळ नाही आपल्याकडे, निंबू टाकला ना तरी चालेल. छान प्रकारे निंबूला पिळून घ्यायचं आहे जेणेकरून मच्छीचा स्मेल आहे ना तो निघून जाईल आणि खाण्यात अशी चांगली टेस्ट येईल. तर चला त्यांना मसाले मॅरिनेशन करूया, मच्छीसोबत एकजीव करून घेऊया.
हे बघा आता आपली मच्छी मस्तपैकी मॅरिनेशन झालेली आहे. आता तिला आपण तव्यामध्ये फ्राय करून घेऊया.
तर मित्रांनो मसाले घालून आहे ना निंबू वगैरे मीठ टाकून छान प्रकारे मॅरिनेशन केली आहे. आणि इथे लोखंडाचा तवा घेतलाय, त्याला सुद्धा छान प्रकारे गरम केलाय तेल त्याच्यात तव्याला, लोखंडाचा आहे. तर चला सर्वात अगोदर आपली जी मच्छी आहे ना तिला फ्राय करायला ठेवूया आणि मग मच्छीला फोडणी देऊया. तर अशा प्रकारे आहेत ना बोट्या ज्या आहेत पीसेस आहेत ना त्यांना फ्राय करायचे तेलात. तर चला पटापट जेवढी पण मच्छी आहे ना त्यांना तव्यात सोडूया आणि फ्राय करून घेऊया मंद आचेवर.
गॅसचा फ्लेम करायचा कमी, स्लो गॅसवर यांना चांगली फ्राय करायची. तर आपली मच्छी फ्राय होईल ना, होते म्हणजे तोपर्यंत आपल्या जे सुकी मच्छी तिला आपण फोडणी देऊया. तर मित्रांनो पाहू शकता आपले जे मच्छी आहे ना, लेकरू मासा खाण्यास खूप छान लागतो फ्राय केल्यावर. तर त्याला छान प्रकारे मंद आचेवर भाजायचं आहे. या स्टेजवर काय करायचं, थोडासा लसूण आहे ना फोडायचा आहे, कारण लसणाचा जो फ्लेवर आहे ना तो सुद्धा तेलात छान प्रकारे येईल. आणि त्याचबरोबर थोडा कढीपत्ता टाकायचा आहे वरनं आणि याला झाकून चांगला फ्राय करायचं. तर चला फ्राय करून घेऊया. टोप घेतलाय पातेलं, त्याच्यात टाकलाय तेल. सुक्या मच्छीला थोडा तेल जास्तच लागतोय. तेल छान प्रकारे गरम झालाय. तर सर्वात अगोदर आहे ना कांद्याला घालूया. कांदा बघा, तीन कांदे, दोन कांदे होते ना,
हम्म, दोन कांदे
दोन कांदे घेतले होते. त्यांना काय करायचं, अर्धी फ्राय करायचे तेलात,
ते लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये.
थोडा लालसर होईपर्यंत ना फ्राय करायचं. चला लालसर करून घेऊया.
कांदा आपला लाल झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ना घालायचे मसाला आणि हळद
तर मित्रांनो आपला कांदा आहे ना छान प्रकारे लाल कलर आलाय, पाहू शकता. आता एक चम्मच टाकली त्याच्यात हळद आणि मसाला किती टाकायचा आहे, तीन ते चार चम्मच घालूया.
तीन चार चमचे.
तिखट आपल्या प्रमाणे करायचं. एक दोन झाले, तीन झाले आणि एक चार चम्मच टाकल्या. छोटे चम्मच आहेत. छान प्रकारे आहेत ना मसाल्याला तेलात फ्राय करायचा आहे. तर चला फ्राय करून घेऊया.
आपला मसाला आणि हळद फ्राय झालेले आहे. आता आपण त्याच्यात पहिल्यांदा घालूया बटाटा.
हा बटाटा घेतलाय. सुक्या मच्छीत बटाटा खूप छान लागतो, मग ते बोंबील असो किंवा बोलार असो किंवा वाकटी असो, काही असो, खूप छान अशी टेस्ट येते. त्यासाठी बटाटा आम्ही मटणातही घालतो, चिकनमध्ये तुम्हाला दाखवला खूप साऱ्या व्हिडिओमध्ये. तर बटाटा घालून आहे ना त्याला मसाल्यात छान परतायचा आहे, जेणेकरून बटाट्यामध्ये तेलाचा आणि मसाल्याचा एक स्वाद येईल, सुगंध येईल. तर चला बटाटा फ्राय करून घेऊया.
पाहू शकता आपण बटाटा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण तो खारा भिजवलेला आहे ना तो घालूया त्याच्यामध्ये.
तर बटाट्याला छान प्रकारे तेलामध्ये फ्राय केला आहे. गॅसचा फ्लेम स्लो ठेवायचा आहे आणि हा जो खार
गरम पाण्यामध्ये आपला खारा भिजलेला आहे मस्तपैकी.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही हा जो खारा आहे ना, सुखी मच्छी बोलार जो पकाड बोलतायत, छान प्रकारे गरम पाण्यात भिजवत ठेवलेला आहे वीस ते पंचवीस मिनिटं. तुमच्याकडे जर टाइम असेल तुम्ही जास्त ठेवा, कारण जास्तही ठेवला ना तर तो, अ, सुटून जातोय, म्हणून थोडाच वेळ ठेवायचा आहे.
जास्त शिजला का मग जास्ती चुरा चुरा होतो.
आणि छान प्रकारे पाहू शकता जे घाण होती ना, धूळ वगैरे निघून गेली आहे. पाहू शकता इकडे अशा प्रकारे धुवून घ्यायचं आहे त्याला स्वच्छ एकदम. खूप छान असा लागतंय, ह्याची टेस्ट खूप छान आहे. तर चला धुवून घेतलेला आहे खाऱ्याला.
बटाटा आपला बघा आता तेलामध्ये मस्त फ्राय झालेला आहे. आपण हा खारा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये घालायचा आहे.
तर बटाटा छान प्रकारे तेलात फ्राय केला आहे. हे जे आपले खारा आहेत ना, बोलारचे जे पीसेस सुकवलेले त्यांना सुद्धा आपण घातला आहे फोडणीसाठी, त्यांना सुद्धा एकजीव करून घेऊया तेलात. एक दोन ते तीन मिनिटं चांगलं शिजवायचं आहे ना.
एकत्र टाकायचा बटाटा आणि खारा.
बटाटा आणि खारा आहे ना एकत्रच टाकायचं, कारण जेणेकरून दोन्ही शिजले पाहिजेत चांगले. तर अजून काय काय घालायचं याच्यात?
त्याच्यामध्ये आंब आंबा, मिरची आणि चवीनुसार मीठ,
मीठ. तर ठीक आहे, एक दोन ते तीन मिनिटं चांगलं शिजवूया तेलात, फ्राय करूया मस्त. आणि काय पाणी घालायचं का?
पाणी घालायचं.
ठीक आहे, तो आपल्या गरजेनुसार ग्रेव्हीनुसार पाणी घाला. तुमची क्वांटिटी किती लोक खाणारी आहेत त्या हिशोबात तुम्ही पाणी घाला आणि चांगलं शिजवून घ्या. सिंपलसी अशी रेसिपी आहे, घरच्या पदार्थातच बनते, जास्त काही इंग्रेडियंट लागत नाही आहेत. फक्त याच्यात मिरची तिखटपणासाठी आणि आंबटपणासाठी आंबा घालायचा आहे.
आंबा नसला तर चिंच पण घालू शकतो आपण.
हां, जर आंबा नसेल ना तुमच्याकडे तर तुम्ही चिंच सुद्धा वापरू शकता किंवा कोकम सुद्धा घालू शकता. दुसरं काहीच मसाले लागत नाहीये, फक्त आपला आगरी कोळी तिखट लाल मसाला, हळद, कांद्या आणि आंबा हेच पदार्थ आहेत, त्यांच्यावर छान शिजते. वाटण वगैरे काहीच आवश्यकता नाहीये. एकदा नक्की तुम्ही बनवा. तर चला याच्यावर ठेवूया झाकण. आता घालूया चवीनुसार मीठ त्याच्यात आणि झाकण देऊन शिजवूया एक उकळी येईपर्यंत. आपल्या चवीप्रमाणे घाला मीठ, नंतर आपण ऍड करू शकतो.
थोडासा मच्छीमध्ये मीठ थोडा जास्तच पाहिजे,
मीठ थोडं जास्तच घालायचं आहे, कारण ऑलरेडी ती खारलेलीच मच्छी असते. खारलेली पण आपण जेव्हा धुतो ना तेव्हा त्याच्यातला मिठाचा प्रमाण निघून जातो म्हणून, आणि सुक्या मच्छीत मीठ लागतोयच.
तर खारपणा निघून जातो तो.
तर चला छान प्रकारे उकळी येऊ द्या, नंतर आंबा काय मिरची वगैरे ना ते सर्व घालूया.
आंबा आपण नंतर घालूया, कारण काय बटाटा शिजला ना का घालू.
हा, बटाटा आणि खारा शिजेल,
बटाटा आंब्याचा पूर्ण पाणी होऊन जातो.
पाणी होईल आंब्याचा, त्यासाठी आहे ना आंब्याला आपण नंतर घालूया. मित्रांनो आपली मच्छी सुद्धा छान प्रकारे फ्राय होते, पाहू शकता तुम्ही. स्लो गॅसवर ठेवली आहे, स्लो गॅसवर छान प्रकारे फ्राय करायची. पलटी करा आरती तिला. तर मंद गॅसवर ना, स्लो गॅसवर आहे ना खूप छान प्रकारे अशी मच्छी फ्राय होते.
हिला फ्राय करायला पण खूप टाइम लागतो.
टाइम लागतो, स्लो गॅसवरच फ्राय करायची आहे आणि खूप छान अशी कडक फ्राय करून घ्यायची, घाई करायची नाही.
आस्ते आस्ते स्लो गॅसवर फ्राय.
तर चला हिला सुद्धा छान प्रकारे फ्राय करून घेऊया.
तर मित्रांनो आपली जी मच्छी आहे ना ती खूप छान प्रकारे फ्राय होते. तुम्ही पाहू शकता एक साईडनं कशी छान प्रकारे रंगत आली आहे. तर चला याला स्लो गॅसवर मंद आचेवर फ्राय करून घेऊया.
पाहू शकता आपण आता खारा आणि आपला बटाटा मस्तपैकी शिजतोय.
तर चेक करतोय आपण बटाटा आलाय का, अजून आलाय तर एक दहा ते पंधरा मिनिटांना छान प्रकारे शिजवूया आणि त्यानंतर आंबा आणि मिरची घालूया का लगेच घालायचं आता?
आलाय टाइम लागेल, वीस एक मिनिटं जातील. नाही, नंतर पाणी होतं मग त्याच्यावर.
हां, मग आता काय करूया, अजून एक त्याला आहे ना दहा ते पंधरा मिनिटं झाकण ठेवूया आणि चांगला शिजवून घेऊया खाऱ्याला, कारण सुकी मच्छी आहे, चांगली शिजवलेली चांग खूप छान प्रकारे अशी शिजवून घ्यायची. जेवढी शिजवू ना तेवढी खाण्यास त्याचा स्वाद येतो. झाकणावर टाकतोय थोडा पाणी, कारण तोच पाणी आपण ॲड करूया. तर एक दहा ते पंधरा मिनिटं शिजवूया आणि इथे आपली मच्छी सुद्धा चांगली फ्राय, पाहू शकता कलर आणि रंगत आलाय खूप छान प्रकारे, ती सुद्धा फ्राय होते. तर चला फ्राय करून घेऊया आणि जो आपला खारा शिजतोय ना त्याला सुद्धा चांगलं शिजवून घेऊया. तर पाहू शकता आपली जी मच्छी आहे ना खूप छान प्रकारे फ्राय झाली आहे, क्रिस्पी आणि कुरकुरी केली. आता त्याचबरोबर ही जी उरलेली मच्छी आहे ना याच्यात डोके सुद्धा आहेत मच्छीचे, जे आपले मासे होते ना त्यांचे, ते सुद्धा छान फ्राय करून खाण्यास एक आनंद येतो. कोण कोण खातोय ना कमेंट करून नक्की सांगा कोणाला डोके आवडतात. तर चला उरलेली मच्छी आणि त्याचबरोबर हे डोके आहेत ना त्यांना सुद्धा फ्राय करून घेऊया अशा प्रकारे. आणि हो मित्रांनो, हा छोटा एक पॉपलेट दिलेला आमच्या मच्छीवालीने, त्याला सुद्धा आपण फ्राय करूया तव्यात छान. तर चला पटापट जे उरलेले डोके आहेत ना त्यांना फ्राय करून घेऊया आणि आपला जो खारा आहे ना आणि बटाटा कशा प्रकारे शिजलाय त्याला सुद्धा पाहूया.
या प्रकारे बघा आपला बटाटा आणि खारा मस्तपैकी शिजलेला आहे.
मित्रांनो बटाटाही छान प्रकारे शिजलाय आणि जो खारा होता ना आपला बोलारीचा तो सुद्धा छान शिजलाय. आता या स्टेजवर ना काय आंबा घालायचा आहे आंबटपणासाठी.
आता आंबा आणि मिरची घालायची.
गरमीचे दिवस हे खूप छान अशी टेस्ट येते आणि सुक्या मच्छीत आंबा हा छान लागतो आणि थोडीशी मिरची सुद्धा घालायची तिखटपणासाठी. आणि जर तुम्हाला आवश्यकता असेल ना पाण्याची तर पाणी घाला, नाहीतर एवढ्या पाण्यामध्ये शिजवून घ्या. खूप छान अशी टेस्टी डिश आहे बोलारीचा खारा, एकदा नक्की बनवा. तर चला थोडं पाणी घालूया त्याच्यात आणि एक पाच ते दहा मिनिटं शिजवून घेऊया, आंबाही शिजेल. आणि त्याचबरोबर या दोन सुरमईच्या बोट्या आहेत, सुकी सुरमई आहे, आरतीने आणली ती पण याच्यात, तर ह्या सुद्धा घालतोय. त्या खाण्यातला खूप टेस्ट येते सुरमईला, सुकवलेली सुरमई आहे. तर चला एक पाच दहा मिनिटं उकळी घेऊया आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आत्ता बोलारीचा खारा बटाटा मिरची आणि आंब्यासोबत.
तर आपली जी मच्छी आहे ना खूप छान प्रकारे फ्राय होते, पाहू शकता. आता या स्टेजवर काय करूया, हिरव्या मिरच्या जर तुम्ही खात असाल ना तर जो मसाला उरला आहे ना त्याच्यात मिक्स केल्यात, त्या हिरव्या मिरच्या सुद्धा या तेलावर अशा सोडायच्या आहेत. खूप छान अशी टेस्ट येते. एकदा नक्की, अ, मच्छी फ्राय करते वेळी हिरव्या मिरच्या, लसूण आणि कढीपत्ता टाका आणि छानशी अशी डिश बनवा. तर खूप छान अशी टेस्ट येते हिरव्या मिरच्यांनी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. फ्राय मच्छीसोबत खूप छान लागतात. तर चला मच्छी फ्राय करून घेऊया. आणि जो आपला खारा बनवला आपण खारा बटाटा तो सुद्धा, अ, शिजलाय. अ, आज एक पाच ते दहा मिनिटं शिजवूया, कारण त्याच्यात आपण आंबा घातलाय. तर झालं की तुम्हाला आजची थाळी सर्व करून दाखवतो. सिंपल अशी आहे. खारा बटाटा आहे ना खूप छान प्रकारे शिजलाय, अ, तेल पण वर आलाय, मसाले पण पाहू शकता तुम्ही, खूप छान असा ग्रेव्ही बनली आहे. बटाटाही ऑलमोस्ट शिजला आहे, खूप छान अशी स्मेल येते. आणि त्याचबरोबर इथे जी आपली मच्छी आहे ना तो सुद्धा छान प्रकारे फ्राय झाली आहे, रेडी झाली आहे. अ, वर घातलाय कढीपत्ता आणि मिरची. तर चला याच्यावर घालूया फ्रेश कोथिंबीर कापलेली, बारीक कोथिंबीर घालूया आणि थोडी घालूया या मच्छीवर सुद्धा. आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची डिश. कमीत कमी इंग्रेडियंट आणि साहित्यामध्ये बनवलेली डिश आहे. ही आहे मच्छी फ्राय. इथे आहे आपला खारा आणि बटाटा. तर चला सर्व करतो आणि दाखवतो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि हो, तुमच्या फॅमिली मित्रांसोबत शेअर करा. सुख्या मच्छीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की कमेंट करा. यापुढे, अ, दुसऱ्यासुद्धा मी सुख्या मच्छीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेन. तर चला सर्व करतो आजची थाळी आणि दाखवतो तुम्हाला खारा बटाटा सुखवलेला. आपला जे सुखी मच्छीची डिश आहे ना, जो खारा बटाटा आपण बनवला होता ना, सर्व केली आहे. अ, पाहू शकता इथे खारा आणि बटाटा आहे. इथे आहे सुरमईच्या सुख्या मच्छीचे पीसेस आहेत. इथे आपली मच्छी फ्राय आहे. इथे आहे तांदळाची भाकरी आणि घेतलाय थोडा भात. तर आजची डिश तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा, एकदा बनवा. जर सुकी मच्छी तुम्हाला आवडत असेल ना तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल, जर खाण्याचे शौकीन असाल तर. तर चला छान अशी डिश आहे आजची. पाहू शकता तांदळाच्या भाकरी आहेत, राईस आहे, खारा बटाटा आहे, इथे आपल्या सुरमईच्या पीसेस आहेत सुकवलेले आणि ही मच्छी आहे आपली. तर आनंद घ्या, तुम्हीही बनवा घरच्या घरी आणि टेस्ट करून नक्की सांगा कशी वाटली. तर भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.